नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. गौरी गणपतीचा सण जवळ येताच अकलूज आणि परिसरातील बाजारपेठेत सजावटीची धूम सुरू झालेली आहे. प्रतापसिंह चौकात यंदा मोठ्या प्रमाणावर कृत्रिम फुले, माळा, कुंड्या, तोरणे, पाठीमागचे पडदे आणि फुले, फुलांचे शोपीस यांची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अकलूजमधील प्रतापसिंह चौकातून डाव्या बाजूला पाहिले की सगळ्यांच्या नजरा या आकर्षक फुलांच्या दुकानाकडे जातात. दुचाकीस्वार असतील किंवा महिला भगिनींच्या नजरा या आकर्षक फुलांच्या डेकोरेशन फ्लावरकडे जातात आणि मग पाहण्यासाठी आणि घेण्यासाठी याच दुकानामध्ये रस्त्याच्या कडेला मोठी गर्दी दिसून येते. खाली उतरून दुकानात गेल्यावर कोणती फुले घ्यावीत, एक से बढकर एक रंगीबेरंगी डेकोरेशन फ्लावर दिसून येतात. निसर्गनिर्मित दिसायला असूनही परंतु कृत्रिम अशी ही फुले डेकोरेशनसाठी नक्कीच महिला भगिनी या ठिकाणी खरेदी करण्यासाठी प्राधान्य देत असतात. गेल्या अनेक वर्षापासून लखनौ येथील फिरते व्यापारी या सणाच्या अगोदर अशा प्रकारची दुकाने या ठिकाणी मांडत असतात आणि सजावटीसाठी लागणारी फुलांची सामग्री विक्रीस आणत असतात. यावर्षी देखील रंगीबेरंगी फुलांच्या दुकानाने चौक आणि रस्त्याच्या बाजूला हे दिसणारे दुकाने मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत वस्तूंचे दर वाढलेले दिसत असले तरीही खरेदीदारांची गर्दी मात्र कमी झालेली नाही. एक वस्तू घेण्यासाठी आलेले ग्राहक चार पाच वस्तू खरेदी करून नेताना इथं दिसत आहेत. अनेक जण तर रिक्षामध्ये मोठ्या कुंड्या, झाडे, कृत्रिम फुले, तोरणे घेऊन जाताना पाहावयास मिळत आहेत. महिलांचा विशेष प्रतिसाद या खरेदीमध्ये पाहायला मिळत आहे. गौरी गणपतीच्या स्वागतासाठी संपूर्ण अकलूज बाजारपेठ रंगीबेरंगी सजावटीसाठी साहित्य घेऊन दुकानदारांनी आपली दुकाने सज्ज केलेले आहेत. परंतु हे रस्त्याच्या कडेला असलेले हे दुकान या वेळेला बहरून आलेलं आहे. सण जवळ आल्याने फुलाचा सुगंध, रंगाची उधळण आणि ग्राहकांची लगबग या सर्वांमुळे बाजारपेठेत उत्सवा उत्सवाचे वातावरण पाहायला मिळत आहे. गौरी गणपतीचा सण जवळ आला आहे आणि अकलूज बाजारपेठ रंगीबेरंगी फुलांनी खुलली आहे. प्रतापसिंह चौकात लखनौहून आलेल्या व्यापाऱ्यांनी कृत्रिम फुले, माळ्या, कुंड्या, तोरणे, डेकोरेशनच्या वस्तूंनी ही दुकाने आपल्याला सजलेली पाहायलाच मिळतात. दर गेल्या वर्षीपेक्षा थोडे वाढले असले तरी ग्राहकांची गर्दी जबरदस्त आहे. एक वस्तू घ्यायला आलेले ग्राहक भरपूर वस्तू घेऊन जातात. मोठमोठ्या कुंड्या रिक्षांमधून घेऊन जाताना याच ठिकाणी आपल्याला ग्राहक पाहायला देखील मिळतात. आणि आपल्याला माहीत आहे की हा सर्व सण जो आहे गौरी गणपतीचा, प्रत्येक घरामध्ये आनंद उत्साहाचा वातावरणाचा हा सण. आणि या गौरी आणि गणपतीच्या पुढे प्रामुख्यानं जे असते ते वेगवेगळे देखावे आणि डेकोरेशन. आणि त्या डेकोरेशनसाठी प्रत्येक वर्षीच महिला भगिनी मुलींकडून मोठ्या प्रमाणात सजावटीच्या अशा प्रकारच्या फुलांच्या रंगीबेरंगी फुलांच्या वस्तू किंवा ही फुलं हे शोपीस आपल्या घरामध्ये सजावटीसाठी घेऊन जाताना प्रत्येक वेळी गर्दी दिसून येत आहे. आणि आपण इथं पाहतोय की अकलूजमधील हे ताजे दृश्य आहेत. प्रतापसिंह चौकामध्ये कॉलेजच्या बाजूला जो डावा रस्ता आहे त्या ठिकाणीच हे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रंगीबेरंगी फुलांच्या माळा असलेले हे दुकान आपल्याला पाहावयास मिळते. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात इथं ग्राहकांची गर्दी देखील आपल्याला पाहावयास मिळते. आपण हे ताजे दृश्य The Daily Life ह्या यूट्यूब चॅनलवरती पाहतोय. बघा, अगदी हुबेहूब कोणतं कोणती माळ घेऊ, कोणती फुलं घेऊ असं म्हणजे मनामध्ये द्विधावस्था होते. आणि एक से बडकर एक अशा प्रकारच्या पडद्यांच्या माळा किंवा ह्या फुलांच्या माळा इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. वेगवेगळ्या रंगाच्या किंवा वेगवेगळी कलाकुसर करून अशा प्रकारचे या फुलांचे हार असतील किंवा अशा प्रकारचे फुलांचे पट्टे असतील, हे नक्कीच आपल्या गौरीला गणपतीला समोरच्या बाजूला किंवा समोर आपण जी कमान करतो त्या ठिकाणी लावण्यासाठी महिला भगिनी इथं खरेदी करताना दिसत आहेत. आणि हे बघा की जसं झाडांचे निसर्गनिर्मित पाने आहेत तर तशा प्रकारची पानं फुलं असलेलं हे इथं आपण स्क्रीनवरती झाड पाहतोय आणि तशा प्रकारच्या कुंड्या देखील इथं आपल्याला दिसून येत आहेत. आणि ही पहा की जेणेकरून अशा प्रकारच्या एखाद्या मोठ्या बागेमध्ये आपण आलेलो आहे आणि रंगीबेरंगी फुले ह्या झाडांना ही पाने आपल्याला दिसत आहेत, अशीच इथं आपल्याला सर्व भास होतोय. आणि दुकानात गेल्यानंतर कोणती वस्तू घेऊ, कोणता पडदा किंवा हा जो गालिचा दिसतोय तर हा सुद्धा महिला भगिनी जास्त पसंत करत असतात. आणि समोर जर पाहिलं तर कोणती फूल, कोणती कुंडी आणि काय घेऊ अशी अवस्था इथं सर्वांची होती. आणि मग एक दोन वस्तू घेण्यासाठी आलेल्या ग्राहकांना या ठिकाणाहून अनेक वस्तू घेऊन आपल्या घरी सजावटी जाताना सजावटीसाठी जाताना आपण इथं पाहतोय. आणि इथं कशी लगबग आहे बघा की वेगवेगळ्या ह्या गौरी गणपती समोर अशा प्रकारचे फ्लावर, अशा प्रकारे डेकोरेशनचे फ्लावर घेताना इथं ग्राहकांची मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी देखील दिसून येत आहे. आणि इथं गेल्या अनेक वर्षापासून असे लांबून हे लखनौहून आलेले व्यापारी आहेत, तर ते आपले इथं या रस्त्याच्या बाजूला अशा प्रकारचे दुकाने मांडून हा खूप मोठा सीझन या ठिकाणी करत असतात. आणि त्याच्यावरतीच आपल्या घरामध्ये ज्या काही सजावटीच्या वस्तू आहेत तर गेले अनेक वर्षापासून पूर्व भाग असेल, अकलूज माळशिरस तालुका असेल तर या ठिकाणामधील अनेक ग्राहक याच दुकानामधून खरेदी करताना आपल्याला इथं पाहावयास मिळत आहेत. आणि अनेक जणांनी इथं खरेदीला पसंती देखील दिलेली आहे की कशा प्रकारे हे जे आपल्या सजावटीचं साहित्य आहे, अगदी वरची तोरणं आहेत, पडदे आहेत, तर सर्व प्रकारचे, जेणेकरून मला तर इथं असं वाटलं की कोणती वस्तू घ्यायची आणि काय करायचं किंवा कशा प्रकारचा देखावा आपल्या गणपतीपुढे असावा किंवा गौरीपुढे असावा, तर एकंदरीत हाच म- मनामध्ये विचार इथं आलेला आहे. आणि हे आकर्षक फुलं किंवा ह्या माळा पाहून, हे पडदे पाहून, ह्या कुंड्या पाहून, ही पानं फुलं रंगीबेरंगी पाहून अ, मन अगदी इथं प्रसन्न झालं. असं वाटत होतं की अ, यातल्या बऱ्याचशा वस्तू घरी घेऊन जाव्यात, परंतु सध्या वर्षानुवर्षे महागाई वाढती आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी थोडी महागाई वाढल्यामुळे या फुलांच्या ह्या माळांच्या इथं थोड्याफार किमती वाढलेल्या दिसत आहेत. आणि हाच तो प्रतापसिंह चौक आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, अकलूज. नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.